मिरज ख्रिश्चन चर्च मिरजेचे रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांना वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आलाय. यावेळी रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांच्या वाढदिवसानिमित्त शंभर चर्चमधील पाळक यांना ख्रिसमससाठी शुभेच्छा किट देण्यात आली. येत्या नूतन दोन हजार सव्वीस या वर्षात पश्चिम महाराष्ट्रामधील पाचशे पाळकांचं संघटन करण्यात येईल आणि त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबांची सर्व ती जबाबदारी घेतली जाईल, अशी घोषणा रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी दिली आहे. यावेळी कोल्हापूर धर्मप्रांत बिशप मनोज काटे, कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, कोल्हापूर धर्मप्रांत खजिनदार सॅम्युअल गायकवाड, पास्टर पिंटू भोरे, किरण अरवटगी, राम कांबळे, पॉल करा, पावलस लोंढे, सायमन लोंढे, पिंटू दादा, वैभवदादा लोंढे, हानोप महापुरे, शिरीष चोपडे, सुलभा शिरीष चोपडे, उज्ज्वल धनवडे, प्रज्ञा उज्ज्वल धनवडे, अरुणिमा श्रीनिवास चोपडे, पॉल श्रीनिवास चोपडे, स्टीव श्रीनिवास चोपडे, रुपाली मनीष हेगडे, मनीष हेगडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, अजित दोरकर, सचिन जाधव, वंदना चंदनशिवे यांच्यासमवेत पाळक ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर दोन हजार सव्वीसचं जे दर्शन आहे ते या समय मी आपल्या समोर जाहीर करत आहे. दोन हजार सव्वीस मध्ये आपण दर्शन बघत आहे की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाचशे पाळक लोकांचं एक संघटन आपण बांधत आहोत आणि या पाचशे पाळक लोकांचं जे संघटन आहे त्याची सर्वतोपरी जबाबदारी जी आहे ती आपण घेत आहोत. त्यांच्या वैयक्तिक, त्यांच्या कौटुंबिक आणि त्यांच्या मंडळीच्या जीवनाची सर्व जबाबदारी आम्ही घेत आहोत. आणि हे दर्शन आणि याची सुरुवात दोन हजार सव्वीस मध्ये पास्टर पिंटू यांच्या नेतृत्वाखाली याचा आपण आरंभ करत आहोत. आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातला कुठलाही पाळक एकटा नाही, कोणताही सेवक एकटा नाही, तर देवाच्या कृपेनं आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात असेल, महाराष्ट्रामध्ये आपण त्याच्याही मोठ्या प्रमाणात जाऊ, देशभरामध्ये हे संघटन करू आणि येणाऱ्या काळामध्ये ख्रिस्ती मंडळीसाठी जे नेतृत्व आहे त्याच्या संपूर्ण विकासाची, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची सर्वतोपरी जबाबदारी घेण्याचा निर्धार आणि याची घोषणा आजच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही करत आहोत.